तलासरीमधले असतील, आपल्या आदिवासी भागातले असतील, यांनी आपापलं मत मांडलं, निसंकोचपणे मांडलं. तर दोन तीन वक्त्यांनी मांडलं. प्रचार करताना आपल्याला काय नेमकं अडचण असेल किंवा आपण तुमचं काय संकल्पना, आता जसं तर गावड साहेबांनी सांगितलं आणि आपल्या जाधवजींनी
आपल्या उमेदवाराला भरपूर मतं देऊन आपण भरपूर लीडमध्ये निवडून आणतील अशी माझ्या साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपल्या या एरियामध्ये आणि मॅडमच्या अध्यक्षतेखाली सगळ्यांची आपली पुरी टीम व्यासपीठ आहे संपूर्ण.
आपण एक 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 मत, मला वाटतं ग्रामपंचायतीला 100% 99.99 मतदान होतं, लोकसभेला येतं ते 55-60 टक्क्यावर, आमदारकी पण म्हणजे तो जो आपला जो रेशो आहे. नाही, आता आपल्याला माहितीच आहे की लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि महायुतीकडून डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे.
फार कठीण जात आहे. कारण आम्ही त्या बीजेपीमधून आज 12-13 वर्ष काम केल्यानंतर आता परत त्याच गावात त्याच लोकांसमोर मला वोटिंग करा करायचं तर तिथं आम्हाला उभं पण नाही करतील.
आणि तुम्ही बघताय आमचे आता शिवसेनेच्या इथे एक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या पालघर आणि डहाणू विधानसभेची बैठक सुरू आहे.
तर तू तर बीजेपीमध्ये होता आणि आता परत तिकडे गेला आणि आता परत हे बघायला लागला.
आणि आम्ही आज जो महायुती निर्णय घेतला आहे, ह्या महायुती निर्णयासोबत शिवसेना पूर्ण भक्कमपणे उभी आहे.
हे आमच्या पुढे एक फार मोठं आव्हान आहे तलासरी तालुक्यात.
आमच्या गावागावात विभागनिहाय बैठका सुरू आहेत आणि आमचा संकल्प आहे की 20 तारखेमध्ये ज्या वेळेला मतदान होईल त्यावेळेला शिवसेनेच्या वतीने महायुतीच्या उमेदवाराला खूप मोठा मताधिक्य मिळावं याकरता आमचं नियोजन सुरू आहे.
आणि हे सर्व करत असताना मी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, वरिष्ठांनाही सांगू इच्छितो की जो एक समन्वयक असतो दोन पक्षाचा, शिवसेना असेल, बीजेपी असेल, आमच्याकडे तर शिवसेना बीजेपी काय, राष्ट्रवादी, मनसे वगैरे असं काय आहे नाही, त्यांनीही आपल्याला तेवढी किंमत दिली पाहिजे आता सध्या.
आणि शिवसेना भक्कमपणे या महायुतीच्या उमेदवारास निवडून दिल्याशिवाय राहणार नाही आणि खूप मोठं मताधिक्य शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवारासुद्धा मिळेल हे मी ठामपणे आपल्याला सांगतोय.